सोलापूर शहरातील हद्दवाढ म्हणजे नई जिंदगी ते साखर कारखाना या ठिकाणी असलेल्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांबाबत प्रशासनाला आणि महानगरपालिकेला दिसत नाही का? आमदार, स्थानिक खासदार यांना हा रस्ता दिसत नाही का? या भागातील लोकांच्या समस्या दिसत नाहीत का? पुढे शाळा, आजूबाजूला लोकवस्ती आहे. मध्यंतरी 3 ते 4 महिन्यांखाली एका चिमुकल्या 5-6 वर्षाच्या बालकाचा येथे जागीच मृत्यू झाला. तसेच लहान मोठे अपघात येथे दररोजच होत असतात. अजून किती दिवस प्रशासनाने स्थानिक आमदार, खासदार गप्प बसणार? हा रस्ता दुरुस्त किंवा मंजुरी करून रस्ता तयार करणार का नाही? जोपर्यंत स्वतःहून नागरिक प्रशासनाला किंवा स्थानिक आमदार खासदारांना दाखवून देत नाहीत तोपर्यंत प्रशासन किंवा स्थानिक आमदार किंवा खासदार यांना दिसत नाही का? या रस्त्याचा वापर पुढे नाही. नई जिंदगी ते साखर कारखाना, विडी घरकुल कुंभारी तसेच पुढे होटगी असे ग्रामीण मध्ये जाण्यासाठी या रस्त्याचा उपयोग होतो. सोलापूर शहर हा फक्त स्मार्ट बनवून चालत नाही. या भागातून या रस्त्यावरून गोरगरीब कष्टकरी लोक आपल्या रोजीरोटीला जाण्यासाठी याचा वापर करतात. काही ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी वाहतूक नाही अशा ठिकाणी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या योजनेअंतर्गत रस्ते तयार झाले आहेत आणि हा रस्ता महत्त्वाचा असताना या भागात रस्त्याकडे प्रशासनाने स्थानिक आमदार आणि खासदार यांनी दुर्लक्ष केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.